आता हे बघा, ते एवढं सगळं मी करून काय करू सांगा, सगळं केले पुरणपोळीचं. तर माझं लक्षात आले की मी काहीतरी विसरली. मी हाय हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य आणि तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं, माझ्या फॅमिलीकडून कडून माझ्याकडनं माझ्या फॅमिलीकडून ना मकर संक्रांतीचं ना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला आणि तुमचं सगळं ह्या वर्षाचं सगळं विश पुरं होऊ दे. पूर्ण तुमचं आयुष्य, पूर्ण तुमचं हा वर्ष ना तिळगुळसारखं गोडप्रमाणे सगळं तुमचं जाऊ दे बघा, असं मी देवाकडनं मागून घेते. चला मग आज ना काहीतरी संक्रांती तर काहीतरी स्पेशल करूया, काहीतरी गोडच करूया. तर आज तरी प्लॅन आहे की पुरणपोळी करायचं घरी. चला तुम्हाला दाखवते की मी कसं पुरणपोळी करते, काय झंझट नाही आहे. आता सव्वा एक वाजलेलं आहे. आता आरोहीला पण आणायला जायला पाहिजे आणि आज मंगळवार आहे, आज भाजी पण आणायला बघा गुडिया, गुडिया हाय म्हण. फक्त पाव किलोचंच करणार आहे बघा. चना डाळ मी घालते एक ग्लास, हळद घालूया जरासं, जरासं तेल घालूया. आता ह्याच्यानं मी काय करते, पाच सिटी काढते बघा, म्हणजे की त्याच्यामध्ये ते सगळं मॅश होऊ दे. त्याच्यानंतर थोडंसं त्याचं हे असतं ना, ते असं खिसायचं, त्याच्याने खिसले की झालं.
पावणे चार वाजलेले आहे. मग अशी दोन वाजता येऊन ना भाजी वगैरे आणली होती ना, सगळं धुवून ठेवली होती. ते पाणी होतं म्हणून सगळं धुवून वगैरे ठेवलेली आहे. सगळं धुवून ठेवली होती. मेथी भाजी वगैरे नंतर निवडते. आणि थोडेसे कांदा पण आणली.
हे बघा डाळ शिजून ठेवलेली आहे आणि हे पीठ ठेवलेले आहे, आता पीठ मळून घेते. आणि बटाटा पण उकडून ठेवलेला आहे भाजी करायला. आणि इथं ना तेल गरम करून घेतलेले आहे हे पीठमध्ये घालायला.
काय म्हणते पीठ मळून घेते. बापरे, एकटी पुरणपोळी करायचं म्हणजे की खायचं कमी की नाही, करायचं किती असतं ना, तरी पण सण आहे तर करायलाच पाहिजे. आणि वर्षाचा पहिला सण आहे, मग काहीतरी गोड करायलाच पाहिजे ना, कारण की वर्षाचा पहिला सण म्हणजे खूप ह्याला इम्पॉर्टन्स असतं. वर्षभर आपलं चांगलं जाऊ दे, आपलं एवढं नाही सगळ्यांचं पण चांगलं जाऊ दे. आणि गुडिया एकटी आहे बाहेर, मग ती झोपायला ट्राय करते, तिला झोप.
ह्याच्यात ना थोडंसं मीठ घालूया, हळद घालूया जरासं. कुणाला कुणाला हळद आवड आवडत नाही ना त्यांनी स्किप करू शकतात, काही कंपल्सरी नाही आहे. आणि थोडंसं ह्याच्यात तेल घालूया. पोळीला ना सॉफ्ट डो ना हे करायला पाहिजे, मळायला पाहिजे, घट्टसारखं नाही, पूर्ण सॉफ्ट. तेल लावून थोडंसं मळून घेते. त्याच्यावर जरासं तेल घालूया. जरा पुरणपोळीला जास्तच तेलाचा वापर होते. एक तास ना पीठ ना रस देऊया. आता बघा गॅसवर ठेवलेली आहे डाळ आणि ह्याच्यामध्ये गूळ पण घातलेली आहे. आता ह्याला फिरवत बसायला पाहिजे बघा, पूर्ण ना ड्राय हो होईपर्यंत ना असं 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 फिरवायलाच पाहिजे. वेलची जरासं हे करते, चेचून घेते. वेलची घालूया आता.
सुक्कं आलं, सुक्कं आलं मिळतं ना ते पण थोडंसं घालायचं असतं, लेकिन ते माझ्याकडे नाही आहे. ते पण छान असं त्याचा टेस्ट येते. सगळं झालेलं आहे तर गॅस बंद करते आणि हे थंड व्हायला ठेवते. तर ना कटाची आमटी करून घेऊया. चला आता ह्याच्यात मी तेल घालते, जिरं घालूया, फ्रेशली आलं आणि लसूण चॉप केलेली कढीपत्ता घालूया, हिंग घालते, काश्मीरी लाल मिर्च पावडर, तिखट घालून टाकूया. नारियल आहे ना त्याचं मी पेस्ट करून ठेवलेले आहे. हे बघा हे सोलं आहे, घालूया. तर माझं लक्षात आले की मी काहीतरी विसरली, मी ना ह्याच्यात टोमॅटो घालायचंच विसरली. आता मी काय करते, एक टोमॅटो आता ना प्युरी करून घाल, प्युरी केली, काय एक एक विसरायला होते आता घालते ह्याच्यात. हे बघा आता बटाट्याची भाजी पण केली, आमटी पण झालेलं आहे. आता गॅस पण ते पुरणचं हे करते. चला आता करून घेते पटपट. बाकी सगळं झालं, फक्त आता पोळी पुरणपोळी करायचं आहे बघा. बस झालं रे बाबा, फक्त पाव किलोचंच आहे की ना, एकटी सगळं करायचं, परत व्हिडिओ शूट करायला पाहिजे. त्याच्यामध्ये आता आपण ना जेवण आता हे सगळं बनवायला फक्त आपल्याला एक तास दीड तास लागत असं असतं ना, तेच आपण व्हिडिओ शूट घेत असते बघा, त्याचं डब्बल लागते बघा एक्स्ट्रा. खूप म्हणजे खूप मेहनत आहे, त्याबद्दल ना मेहनत ना मी करते आणि प्लीज तुम्ही सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काय पुरण करून झालेलं आहे. चला आता खूप दमली, आता पहिले मी कॉफी पिऊन घेते, नंतर पुरणपोळी करते. एक अर्धा तासाने करते पुरणपोळी. आता जरा बसते, कंबर वगैरे ना खूप दुखायला लागले माझं. कसं आता मी सगळे करायला लागले ना पोळी वगैरे मध्ये की असं सगळे किती केले तरी खूप गोड गोडच ना हो. हे ना ॲक्च्युली स्मेल घेऊन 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 ना ॲक्च्युली नंतर सगळं पुरणपोळी पूर्ण सगळं ना जेवण बनवल्यानंतर जेवण जातच नाही आहे. जास्तीत जास्त एकच पोळी खाऊ शकतं. तर कुणाला असं माझ्यासारखं वाटतं कमेंट सेक्शनमध्ये सांगा मला. लेकिन हेच पोळी ना मला उद्या छान वाटणार खायला, उद्या. असं करू नको, हात दुखतो तुझा परत. खाताना खूप छान वाटतं, लेकिन करायचं किती मेहनत आहे आणि हे व्हिडिओ शूट करायचं त्याच्यापेक्षा जास्त डबल मेहनत आहे.
हे दोघे बघा, हे तसं करू नका, सावकाश खेळा. साडेसात वाजलेले आहे. चला आता पुरणपोळी करून घेते. आणि आता सडनली काय झालं माहिती आहे, आता आरोही, आरोहीचे पप्पा आणि गुडियानं तिघे पण बर्थडेला चालले, तिथे जेवण आहे. आता हे बघा, ते एवढं सगळं मी करून काय करू सांगा, सगळं केले पुरणपोळीचं. आता काय नाही, तर फक्त मी आता एक दोनच करते पोळी, देवाला दाखवते आणि तेच मी जेवते. आता राहू दे, आता मग सगळं ठेवते. मग आता काय करणार सांगा. एक्स्ट्रा आहे ना ते काढायचं. मी ना बरोबर हे डाळ ना पाच शि-, शिजवायला ठेवली होती ना कुकरमध्ये, बरोबर पाच सीटी काढलेले आहे बघा, किती छान झालेलं आहे बघा. हे बघा पुरण, हे बघा किती मस्त झालेलं आहे बघा. काहीतरी घाल का बघा, बघा किती छान फुगतंय. आता ना चला देवाला ना नैवेद्य दाखवते. चला आता देवाला हे नैवेद्य दाखवते. हे घ्या तुम्ही पण तिळगुळ घ्या, गोड बोला. आता साडेआठ वाजलेले आहे आणि गुडिया आणि आरोही ना त्यांनी बर्थडेला गेले. आता मी एकटीच जेवायला लागले बघा. हे बघा, थांबा तुम्हाला माझा प्लेट दाखवते. हे बघा, एकटी जेवायला पण ना कसं तरी होतं. तुम्हाला पुरणपोळीबरोबर दूध आवडतं काय ते काहीतरी ते गुळाचं पाणी करतात ते आवडतं? कमेंट सेक्शनमध्ये सांगा मला. मला तरी दूध आवडतं. राहिलेलं पुरण वगैरे ना सगळं उद्या करून टाकते आणि डब्याला पण तेच देते.
पुरणपोळी गोड ना, त्याबद्दल मध्ये मध्ये जरा बटाटा खाते, मला छान वाटतं असं. मी लहानपणापासूनच असं खाते, असं माझं कॉम्बिनेशन ते बटाट्याची भाजी पाहिजेच. चला मग आता हा ब्लॉग मी इथंच संपवते आणि तुम्हाला परत एकदा ना सगळ्यांना ना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड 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 बोला. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, बेल आयकॉन दाबा. चला आता उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.